ते पण बघा माशांना काय लागतं, एकदम ब्रँडेड, <laughs> एकच नंबर. नमस्कार मित्रांनो, मी दिपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. मित्रांनो, आता आपण चाललोय फिशिंगसाठी आपल्या खाडीवर. चालत जात नाहीये, आपल्या कारनेच जाऊया, ग्रेनेच जाऊया. तर पटापट तिकडे जाऊयात. तर मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या बाजारात आणि बाजाराचं काम तुम्ही बघितलं असेल मागेच, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये की ते शेडचं काम चालू होतं, पण आता बघा पूर्ण शेडचं काम झालंय. आणि आपली वाडीची वाट जी होती बाजारातून ती आपण आता ह्या मार्गे वळवली आहे. कारण कसं व्हायचं, जेव्हा बाजार भरायचा ना सकाळी, म्हणजे बुधवार किंवा शनिवार, तर सकाळी कोणाला कुठे बाहेर जायचं असेल तर ना गाडी बाजारातच आणून ठेवायला लागायची सकाळी सकाळी पहाटे बाजार सुरू व्हायच्या अगोदर. त्यामुळे मग नंतर कोणाला बाजार भरल्यावर गाडी बाहेर काढायला मिळायची नाही. तर त्यासाठी आता आपण एक ही आपली वैयक्तिक वेगळी अशी वाट बांधून घेतली आहे आणि ही वाट बांधली आपणच सगळ्या आपल्या वाडीतल्या पोरांनी सगळ्यांनी मिळून. काही इमर्जन्सी असेल, काही प्रॉब्लेम झाला तर जायला भेटायचं नाही बाजाराच्या दिवशी, त्यासाठी या वाटेचा खूप आता उपयोग होईल आम्हाला. तर आता आपण चाललोय खाडीवर. सीटबेल्ट लावला नाहीये, आवाज येतोय टुकटुक, पण यासाठी की आपल्याला इथेच जायचंय समोर. ना मंडळी, आपण इथे आलोय खरे, आणि आपल्या अगोदर आपल्या वाडीतली मंडळी इथे गरवत आहेत. दाखवतो कोण कोण आहेत इकडे. पाटील काका, मुन्ना आणि पिंकू दादा. काय भेटला? भेटलंय ना गुंजला? बघूया आपण मग कास्ट करूयात, काय भेटतंय का बघूयात. काय खाली आज जावं लागतंय. त्या दिवशी इल्लय मी असं टाइमपास करू, काही नाही, फक्त एक बाईट दिल्या तर डायरेक्ट ह्या लूरच तोडून टाकल्यात. होय होय, रबर शेड तोडलाय डायरेक्ट. पटापट कास्ट करूयात, बघूयात काय भेटतंय का. मित्रांनो, मुन्नाला मासा गावलाय बघा, सापडलाय. दिलो ना, हे बघा, ही गावची ट्रॅडिशनल पद्धत आपल्या इथली. मुन्ना जरा सांग ना मागा कसा पकडतात या.
आपण विचारलंय मुन्नाला कसा मासा हा पकडला जातो. हा बघा सेटअप आपला.
पाण्याची बॉटल वरचा भाग कट करून दोन्ही साईडने होल मारून त्याला असं हे रेडीमेड होईल वापर. आतमध्ये एक दगड टाकला,
ओके, दगड आपला निघू शकतो ना, म्हणजे काढून परत टाकू शकतो.
थोडं पाणी घ्यायचं
ओके, आणि हे
आणि हा आपले पीठ, गव्हाचं पीठ
ओके, फक्त गव्हाचंच पीठ की अजून काय यूज करू शकतो? गव्हाचं पीठ. ते पण बघा माशांना काय लागतं, एकदम ब्रँडेड, <laughs>
आणि हे
त्याशिवाय मासे भेटणार नाही. म्हणजे तुम्हाला थोडंफार तरी काहीतरी इन्व्हेस्टमेंट टाकावीच लागेल. <laughs> हे बघा पाटील काकांनी दाखवलं फॉर्च्यून एकदम ब्रँडेड. <laughs> तर मस्त की आल्यासारखे मासा पण भेटला आपल्याला बघायला. तर बघा अजून एक मासा भेटलाय. हा असा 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 तो बघा अजून एक काढला अनिकेतने. हा बघा मस्त एक नंबर. हा मोठा घर आहे, घर देखो केवढा. हा हा एक नंबर मासा भेटला, एक नंबर. आपण पण जरा करूया कास्ट. कास्ट केलंय, पाणी उतरतंय, भेटायला पाहिजे. बघा पाटील काकांना एका घरीमध्ये म्हणजे एका वेळी दोन मासे गावले ते बघा मस्त. <laughs> तुम्हाला सांगितलं होतं ना पाटील काका गेले की खाली हात येत नाही कधी. <laughs> एक नंबर लागेल.
पारंपरिक नाही, ते आता आधुनिक केलेली आहे. ती पहिली नव्हती, ती आता अस्तित्वात आलेली आहे.
आधुनिक हा. आणि मग अगोदर कशी होती? फक्त ते गोळे लावून पिठाचे.
घरी घरी लावून
ओके, हे बघा बघितलात ना.
ती आता युट्यूब वरूनच अस्तित्वात आली.
अच्छा ओके ओके. <laughs> नाही सेटअपला पण जास्त काही लागत नाही ना, फक्त एक दोरी, एक बॉटल, बस एक दगड आणि थोडंसं पीठ. त्यामुळे वाटलं पारंपरिकच आहे. ठीक आहे, मुन्नाने माहिती सांगितली आपल्याला की पारंपरिक नाही, आधुनिक आहे, पण एकदम कमी बजेटमध्ये. हे बघा सेम एकदम जसे पाटील काकांना सापडले दोन, तसे मुन्नालाही सापडले दोन. एकदम मस्त.
हे बघा, एक नंबर, एकच नंबर. मुन्ना, ह्या आता बाटलीच्या आपल्या घरीमध्ये कोणते कोणते मासे गावतात? फक्त हेच ना, गुंजला बस. ओके मित्रांनो, यामध्ये ना आपल्याला फक्त गुंजला गुंजला सापडतात. आणि गुंजला म्हणतो गावी, आता मराठीमध्ये बोलता येत नाही गुंजल की अजून काय, गुंजली, पण मालवणीत आम्ही गुंजलाच बोलतो.
गुंजली,
आणि काय बोईट.
बोईट, बोईट, गो.
मित्रांनो, बराच वेळ फिशिंग केली आपण, खूप कास्ट केले, हात दुखला अक्षरशः, पण मासा सापडला नाही. पण पाटील काका आणि मुन्नाला बऱ्यापैकी मासे सापडलेत. तर ते आता चालले नेक्स्ट लोकेशनला. तर आपण थोडा वेळ इथे करूया कास्ट, आणि जर जायला मिळालं तर त्यांच्या इथे पण जाऊया, ते जिकडे जाणार आहेत तिकडे. तिकडे म्हणजे इकडे समोरच त्या बाजूला जेटी तुम्हाला दिसत असेल मागे, त्या बाजूला जात आहेत. तर आपण थोडा वेळ थांबूयात, बघूयात काय मिळतं का, नाहीतर एक तिकडे त्या बाजूला चक्कर मारूयात, बघूयात त्या जागी जर काही सापडलं तर. तर बघू थोडा.
आम्हाला मिळणार आहे.
काय आला?
तर दोन मासे आम्हाला मिळणार आहेत.
हा काय काका सांगतात की नाही तर दोन मासे मिळणार आहेत, मग आपल्याला पण मिळतील अशी आशा ठेवूया आणि जाऊया त्या जागी.
तुला आज दोन मासे मिळणार आहेत.
दोन मासे मिळणार, जाऊया. काकांचा अनुभव खूप आहे, बघूया तर तिकडे आहेत मासे. कारण मगाशी तिकडे त्या बाजूला आहेत ना भरपूर मुलं होती, आणि त्यांनी नाही म्हटलं तरी दोन पिशव्या भरून मासे घरी नेले. ते आताच गेले, म्हणजे ते गरवणार असते असं वाटतंय, पण पिशव्या भरल्या त्यामुळे ते गेले रिटर्न. थोडा वेळ कास्ट करूया इकडे अजून, आणि त्यानंतर जाऊया त्या बाजूला, जागा बदलूयात, बघूया काय फरक पडतोय का. तर मित्रांनो, आपण आहे ना त्या बाजूला जाऊया. ते बघा तिकडे त्या बाजूला आहे ना अनिकेत आणि पाटील काका गेलेत. तर पिंकू दादा आणि मी पण तिथंच जातो जरा, बघूया. तिथे तर काही रिझल्ट नाही, काय भेटलंच नाही, खूप कंटाळा पण आला आता. तिकडे जाऊया त्या बाजूला, बघूया काय मिळतं का. आणि हे बघा इथे आपल्या बांधाचं काम, मिठबावच्या खाडीच्या बाजूला जो बांध आहे हा थेट जातो तांबळडेगला, आणि मस्त की त्याचं आता नूतनीकरण झालंय आणि आता एकदम मजबूत आणि प्रशस्त झालंय. गणपतीपर्यंत सगळं काम होऊन जाईल पूर्ण. आणि या बाजूला आपल्या इकडे म्हणजे पुलाच्या त्या बाजूला देखील काम करायचं आहे बांधाचं, पण ते आता हे काम पूर्ण झालं या बाजूचं की त्या बाजूचं सुरू होईल. तर बांधावरनं म्हणजे आपण कसं फिरायला पण कधी पण येऊ शकतो. आता झाडकटी वगैरे भरपूर झालेत, तर जसं या बाजूला साफ केलंय सगळी झाडकटी, तशी त्या बाजूला पण आपल्या इथं करणार आहेत. तर बघू ते झालं की आपण तुम्हाला तेही दाखवायला नेऊयात. तर आता पटापट आम्ही दोघं जण जातो त्या बाजूला, तिकडे त्या जेटीवर, आणि तिकडे जाऊन भेटतो मग तुम्हाला मी. चला तर मित्रांनो, आपण आता आलोय हिंदळ्यामध्ये आणि तो समोर आहे आपला मिठबाव.
एक नंबर. हे बघा आल्या आल्या फिश. इथून पण छान दिसता, मस्त वाटतं इथून, खुला खुला एकदम. एक नंबर मस्तपैकी. आता बघूयात काय भेटतंय का पटापट. आता सेटअप थोडासा लूज केलाय, तो परत घट्ट करूया <laughs> आणि आता कास्ट करूयात. कास्ट केलंय. तर मित्र हो, आपण आपलं पद्धत बदललेली आहे. तर आपण आता ही आधुनिक पद्धत ही बघा, ही बाटलीची मुन्नाकडे एक्स्ट्रा बाटली होती, तर आपण ती टाकून बघूया काय होतंय. बघूया. एक नंबर.
एकाचे रेट चांगले
मित्रांनो आपण आता चाललोय घरी, बराच वेळ झाला. सूर्य पण बघा मावळला आहे, तो पण घरी गेलाय. तर आपल्याला पण आता घरी जायला पाहिजे. तर पाटील काकांनी आणि मुन्नाने किती पकडलेत ना मासे ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा इकडे काका उचलून दाखवा ना ती. ही बघा जाबळी मस्तपैकी, ही पूर्ण जाबळी बघा गुंजल माशांनीच भरली आहे. म्हणजे एवढा आज होतं गुंजलाचं विकेट. <laughs> तर इकडे आता सगळं जायचं, सगळेजण जायचे तयारीमध्ये आहेत, हातपाय धुत आहेत, पीठ लागलंय ते. मी पण शेवटला दोन तीन कास्ट केले आपले, का मुन्नाकडे एक्स्ट्रा बॉटल होती त्याने, पण आपल्या नशिबात आज कुछ नहीं था, खाली हात आए थे खाली हात जाएंगे. तर बघूयात आता परत कधीतरी येऊयात, बेटर लक नेक्स्ट टाइम. समुद्रावर किंवा खाडीवर बघू कुठे आपलं नशीब चमकत आहे. बघूया उद्या पण येऊयात. आता हा ब्लॉग जर पूर्ण झाला असेल लेवलचा तर मी हा इथेच एंड करेन, नाहीतर मग पुढचा ब्लॉग जो करणार आहे तो यामध्ये कंटिन्यू करेन. तर भेटूयात लवकरच. लवकर म्हणजे तुम्हाला तर लगेच दिसणार आहे, पण मला वेळ जाणार आहे शूट करायला. आता घरी जाऊन सगळं बघू कसं काय जमतंय ते, जमवा जमव ब्लॉगची. त्यानंतर तर मित्रांनो आपण ना घरी आलोय आणि शक्यतो मी हा व्हिडिओ आता इथेच थांबवेन, म्हणजे दुसरा व्हिडिओ कंटिन्यू करणार नाही यामध्ये. तर आपण थोडे मासे पकडले, तर आपण मासे काय पकडले नाही, पण थोडे मासे आणलेत. तर विहानला नाही दाखवूया. विहान, इरा, हे बघ दिसले, पकडले नाही मी. अरे ते पाटील बाबांनी दिले. आपला सेटअप तांबोशीचा वगैरे होता आणि आपल्याकडे गुंजलांचा काही सेटअप नव्हता, पण मुन्नाकडे होता. त्याने आपण ट्राय केलं, पण आपल्याला काही जास्त त्याच्यामधून फायदेशीर एक पण वस्तू मिळाली नाही, म्हणजे एक पण मासा मिळाला नाही त्याच्यामधून. तर परत बघू आता उद्या जाऊ अजून एका दुसऱ्या ठिकाणी. म्हणजे मला समुद्रावर फिशिंग करायला बरं वाटतं, कारण नदीवर किंवा आपल्या खाडीवरनं काय मिळत नाही मला. तर आता तिकडेच जायचं होतं, पण आता मुन्ना वगैरे तिकडे होते ना, अनिकेत वगैरे, म्हणून तिथेच थांबलो. तर आता उद्या भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या म्हणजे ती व्हिडिओ येईल काही दिवसामध्ये, आता मी जाणार आहे उद्या. तर हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवतोय. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नोटिफिकेशनला क्लिक देखील करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.